त्याच्यातली बरीच प्रमुख वैशिष्ट्ये आहेत, ती आपण समजावून घ्यायला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा जो नवीन आता कायदा आलेला आहे, ह्या कायद्याप्रमाणे साक्ष घेण्यापासून ते प्रथम खबर रजिस्टर करण्यापासून न्यायनिवाडा देण्यापर्यंतच्या सर्वच्या सर्व गोष्टी आता ऑनलाईन होणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे तर झिरो एफ आय आर त्याची सोय केलेली आहे. त्यामुळे पूर्वी एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर तिथे तुमची तक्रार घ्यायला जी टाळाटाळ केली जायची आणि हा ह्या पोलीस स्टेशनच्या ज्युरिस्डिक्शनमधला गुन्हा नाही आहे असं सांगून तक्रारदाराला दुसरीकडे पाठवलं जायचं, ते आता होणार नाही. कारण झिरो एफ आय आरचा अर्थ तुम्ही कोणत्याही जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करू शकता आणि जरुरीप्रमाणे जे काही योग्य पोलीस ठाणं असेल त्या ठिकाणी पोलीस तपासासाठी तो पाठवला जाईल आणि त्याची प्रत ही तक्रारदाराला दिली जाईल.
बरोबर आहे.
ह्याशिवाय महत्त्वाचं म्हणजे आता ई एफ आय आर हे इंट्रोड्यूस करण्यात आलेले आहेत. त्या ई एफ आय आरचा अर्थ असा की आपण तुमच्या मोबाईलमधून, घरच्या लॅपटॉपमधून, कॉम्प्युटरमधून देखील तक्रार करू शकणार आहात. त्यामुळे विशेषतः महिलांना जो काही त्रास सहन करावा लागतो, पोलीस स्टेशनला जाऊ का नको, गेल्यानंतर काही त्रास होईल का, तिथे कशी वागणूक मिळेल, हे सर्व आता रद्द होणार आहे. आणि ह्या ई एफ आय आरमुळे कोणतीही व्यक्ती आपल्या मोबाईलमधून सुद्धा तक्रार करू शकेल आणि त्याच्यानंतर पोलीस चौकशी करतील. ज्या वेळेला ते बोलावतील की सही करायला तुम्ही या, त्यावेळेला तिथे सही करायला फक्त त्यांना जावं लागेल. आणि त्यामुळे तक्रारीचं जे इतके दिवस तक्रारच घेतली जात नाही हा प्रकार होता, हा रद्द होणार रद्द होणार आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे सर. म्हणजे हां, बोला बोला बोला.
त्याशिवाय तक्रार केल्यानंतर आता तीन दिवसामध्ये गुन्हा दाखल करावा लागेल आणि तीन ते सात वर्षाची जर शिक्षा असेल तर त्याच्यामध्ये प्राथमिक चौकशी होईल आणि त्यानंतर सात दिवसामध्ये गुन्हा दाखल करणं त्याचा बंधनकारक करण्यात आलेलं आहे. जे इतके दिवस काय व्हायचं की ज्या वेळेला गुन्हा असायचा त्यावेळेला फक्त दोनच बाजू असायच्या, एकतर गुन्हेगार असायचा आणि दुसरं सरकारी वकील असायचे, ज्याला आपण अभियोक्ता म्हणतो. त्यात काय असायचं की हे सगळे जे फौजदारी गुन्हे आहेत ते सरकारच्या विरुद्ध गुन्हे आहेत असं एक गृहीत धरलेलं असायचं. पण आता त्यातला जो महत्त्वाचा मुद्दा आहे की जे पीडित आहेत, जे बळी आहेत, त्यांचा आतापर्यंत कुठलाही विचार केलेला नव्हता. आणि आता जे आहेत हे जे तीन कायदे आहेत हे व्हिक्टीम सेंट्रिक, म्हणजे जो पीडित आहे त्याला केंद्रस्थानी ठेवून त्याचा विचार करून त्याच्या अधिकारांचं संरक्षण करण्यासाठी हे बनवलेले आहेत. आणि त्यामुळे एखादी पीडित व्यक्ती सुद्धा आपल्यातर्फे अभियोक्ता देऊ शकते आणि त्याचबरोबर आपल्याला काय सांगायचंय ते कोर्टापुढे मांडू शकते.
बरोबर आहे.
त्याशिवाय आपल्याला नुकसान भरपाई पाहिजे ह्याची ते मागणी करू शकतात. आणि त्यामुळे संपूर्ण जी महिला आणि मुलं यांच्या जे यांचे जे गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांचा आता योग्य प्रकारे सन्मान केला जाईल आणि कारवाई केली जाईल.
बरोबर आहे सर, तुम्ही सांगितलं. तर आता भारतीय दंड संहितेऐवजी